बुडाला दुनिया निघाली पापाला, जिकडे तिकडे अधर्म झाला, दुनिया निघाली पापाला हो, जिकडे तिकडे अधर्म झाला, स्त्री देईना नवऱ्याला रामा.
साहेब,
का?
माझी ना केस घ्या ना तुम्ही.
केस घ्या.
हा, अहो आता आहे ना,
हळू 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 पळत पळत कोणी पाठलाग करू राहिले काय तुमचा?
माझ्या सासूने मारलं मला.
सासू ना?
आता पार डोक्याच्या वर पाणी गेलं. 2 वर्षापासून त्रास सहन करू राहिले.
मला सांगा, कुठल्या गल्लीत राहतात तुम्ही? कुठल्या खेड्यावर राहतात का काय?
मी इथंच
हा, मग आमच्याच इलाकामध्ये राहतात. म्हणजे एक पोलिसांना असा एरिया वाटून दिलेला असतो, त्या एरियामध्ये काही घटना घडल्या तर मग त्या पोलीस स्टेशनला येत असतात.
हा.
बरं, काय झालं नेमकं मला सांगाल का? थोडं शांत व्हा.
विषय असा आहे.
पाणी बिनी मागू का?
नाही, काहीच नको मला, तुम्ही फक्त माझी कंप्लेंट घ्या.
चहा घेणार का? कंप्लेंट घेण्यासाठीच बसेल मॅडम, घाई नका करू कंप्लेंट द्यायची. एकदा मला सासूला फोन करू द्या. झालं काय नेमकं? तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाले?
माझ्या लग्नाला 2 वर्ष झाले साहेब.
अच्छा.
आता 2 वर्षापासून माझी सासू मला इतका त्रास देते, इतका त्रास देते, सारखे उठताय मारून बसताय मारे. आता
म्हणजे लग्न झालं आणि लगेच त्रास सुरू झाला तुम्हाला?
हा.
हे बघा मॅडम, खरं बोला, खरं बोला.
अहो खरं हो, शपथ साहेब.
अहो, किती सासू बेदर्दी असली तर लग्न झाल्यापासून लगेच सुरुवात नाही करीत. तिला बिचारीला आहे ना, सून कधी घरात येईल असं होत असतं. आणि तुम्ही म्हणता का लग्न झाल्यापासून डायरेक्ट, म्हणजे तुमच्या बोलण्यामध्ये आहे ना अतिशोक्तीपणा दिसतो मला.
अहो मान्य आहे मला.
मान्य आहे ना? अतिशोक्तीपणा आहे ना? मान्य आहेत ना?
तसं नाही काही, तुम्ही माझं ऐका.
मॅडम, जे खरं आहेत ना ते सांगा.
आता खरंच सांगू राहिले मी.
रोजच्या 50 केसेस येतात, 50 पैकी आम्ही 10 लिहून घेतो, 40 केसेस अशाच समजून उमजून.
अहो साहेब, तुमची शपथ घेऊन सांगते, खोटं नाही बोल.
माझी नका शपथ घेऊ, माझी कसली शपथ घेतात?
हा, तुम्ही ऐका, मी आता जे सांगाल ना ते सगळं तुम्हाला खरं सांगणार आहे.
फक्त खरं बोला प्रामाणिकपणे. हा, कशा बोलल्या बरं.
हा,
आणि खरं माणूस मला ओळखू येतो. हा, बोला.
इकडे ऐका तुम्ही. विषय असा आहे की आता माझ्या लग्नाला झाले 2 वर्ष.
बर.
आता माझ्या पोटी काही संतती नाही होते.
अच्छा अच्छा, होईल ना मग, होईल ना.
हा, मला आता ते अहो ते तुम्हाला कळतं, पण माझ्या सासूला आणि त्यांना कळत नाही ना.
अहो, 10-10 वर्षांनी पोरं होतात. अच्छा.
हा, त्यामुळे असंच मला काय काय म्हणताय, वांजुटी काय आणि काय काय, आणि रोजचं मारहाण करते म्हणे. 2 वर्ष झाले तरी लेकरू बाय व्हायना म्हणे.
हम्म.
आता ते का माझ्या हातात आहे का? मी काय एखादी मशीन आहे का बरं?
कोणाच्या हातात असतं ते खरं?
आता ते दोघांच्या हातामध्ये असतं ना.
कोणाच्या हातात? दोघांच्या म्हणजे कोणाच्या?
नवऱ्याच्या हातात राहते, माझ्या हातात राहते, पण आता मला व्हायलाच नाही तर काय करू मी त्याला?
नाही नाही, त्याच्यावर तिसरा पर्याय काय? नवरा बायकोच्या हातात असतं, परंतु तिसरा पर्याय म्हणजे नवरा बायकोला जर मूल बाळ झालं नाही तर मग पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन यायची असती का?
अहो दवाखाना पण केला, सगळं केलं आम्ही, दवाखाना केला, सगळं केलं, पण होतच नाही.
हा, असं बोला ना.
ते म्हणता होईल होईल, पण होतच नाहीये.
कोण म्हणतं होईल? डॉक्टर म्हणतात ना.
हा,
आणि मग डॉक्टरवर भरोसा ठेवायचा ना मॅडम.
आता आम्ही तर ठेवेले, दम मारेले, पण मग आता ती सासू समजूनच घ्या ना. सासू म्हणती एक तर मालेकाला ना दुसरी बायको करून आणायची, नाही तर मग हिला जिवंतच ठेवणार नाही म्हणे घरात.
म्हणजे जास्त उतळेलपणा दिसतो तुमच्या सासूमध्ये.
हा, माझी सासू म्हणते
ती म्हणे ना उतळेलपणा आणि गुडघ्याला बाशिंग.
तू घर सोडून जाय. मी घर सोडून जात नाही, मी माझा नवरा सोडून जात नाही. तू रोज मारहाण करू राहिली मला.
बरोबर बरोबर.
मला सांगा, सासू मारहाण करती, नवरा नवरा नाही करीत ना?
माझा नवरा ना काय मारत बिरत नाही. माझा नवरा बाहेर गावी ड्युटीला आहे.
हा हा, पण त्याला समजत असेल ना आपल्या बायकोला आपली आई त्रास देती का चांगलं वागवती का वाईट वागवती.
त्यांची दात बाहेर पण जीभ निघत नाही. त्यांच्या आईच्या समोर काहीच चालत नाही त्यांचं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे आज्ञाधारक आहे.
हा, ते त्यांच्या आईच्या समोर एक शब्द पण बोलत नाही.
बरं आहे बघ मॅडम, मी ठीक आहे, मी तक्रार लिहून घेण्यासाठीच बसलेलो आहे इथं. फक्त सासू मारहाण करतीयच ना?
लय मारते हो, लय मारते. मरता मरता वाचून आले आता मी.
मला सांगा, पोलिसांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला काहीच नाही. हे जे मला ना
पोलिसांनी येऊन तुमच्या सासूला बदललं तर चालेल का?
बदलायचं नाही. माझी अशी इच्छा नाही का त्यांना कोणत्या गोष्टीचा त्रास झाला पाहिजे, पण तुम्ही काहीतरी समजून सांगा त्यांना, काहीतरी करा.
हा, कशा बोलल्या, कशा बोलल्या, एकदम लाखात एक बोलल्या. समजून सांगण्यामध्ये ना शहाणपणे खरं पोलीस स्टेशनचं.
मला पण काय हाऊस नाही आलेली त्यांच्यावर केस करण्याची वगैरे, पण ते आता 2 वर्षापासून मी हा त्रास सहन करते, अजून किती दिवस करू?
बरोबर बरोबर.
असं करता करता मार बीर लागला एखाद्या ठिकाणी, मरून बिरून गेले तर मग काय करू?
नाही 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 नाही, मरू नका. आम्ही कशासाठी, आम्ही कशासाठी?
हं? आणि एक तर माझ्या मायबापाकडे जायचं म्हणलं तर माझ्या मायबाप इतकं गरीब आहे, त्यांची परिस्थिती ना अशी नाही का ते मला सांभाळू शकता म्हणून.
नाही नाही नाही, आणि आई बापाकडे राहण्यामध्ये मजा नाही ना. आपली भारतीय संस्कृती काय सांगते का दिल्या घरी सुखी राहा.
हा, ते बरोबर आहे.
आई बाप गरीब असो किंवा करोडपती असो, शेवटी तुमचा शेवट कुठं होणार आहे?
सास
नवऱ्याच्या घरी, सासूजवळ, नवऱ्याजवळ. देर भाय आहेत का घरात कोणी?
ते आता दीरबाई वगैरे कोण नाही आहे घरामध्ये.
घरामध्ये फक्त तुमची सासू आणि नवरा पण बाहेर गावला असतो म्हणतात.
हा. माझी एक नणंद आहे, तिलाही मिरची लावी ती तिकडून फोन करून, तर तिला घराच्या बाहेर काढून दे, असं कर तसं कर, म्हणजे माझ्या सासूचे कान भरी ती.
अच्छा. बघा मॅडम, या तुमची नणंद, सासू आणि तुम्ही, म्हणजे तिन्ही पण काय झाला, बाया आल्या ते एकत्र. आणि बाई जर बाईची दुश्मन जर बनत चालली किंवा ह्या अशा गोष्टी जर एकमेकाला सहकार्य करायचं ना तुम्ही, ठीक आहे बोलल्या.
साहेब.
खरोखर जे खरं आहेत ना आणि खरं मला ओळखू येत असतं.
आणि त्याच्यामध्ये बी माझे सासरे आहेत, ते ना कधी बी माझी साईड घेते. ते म्हणते नको, गरीबाचं लेकरू आहे, असं नको बोलू, तसं नको बोलू, माझी साईड घेऊन बोलतात ना ते. तर माझी सासू त्यांना बी काय प्यायला देत नाही.
हे बघा, तुमची साईड घेऊन बोलतात याचा अर्थ तुम्ही साईड सोडून चालतात असा होतो.
म्हणजे
कोणीच कोणाची साईड घेऊ राहिलं असं नाही म्हणायचं, कायदेशीर मुद्दा आहे हा. म्हणजे तुम्ही चुकीच्या साईडनी चालतात, त्याच्यामुळे तुमचा सासरा तुमची साईड घेतात.
अहो नाही, माझे सासरे म्हणते का होईल काही दिवसांनी, थोडा दम मार.
हा मॅडम, तुमचं ठाम म्हणणं पाहिजे का मी चुकत नाही, मला सासू सारखा आहे, आपलं सासू पण सारखी आणि सासरा पण सारखा आहे असं म्हणा ना.
पण मला दोघं सारखे आहे, पण मग का विषय कसा आहे, माझी सासू समजूनच घेत नाही ना कोणत्या गोष्टी, सारखी मारी ती.
हा, साईड घेतात बोलायचं नाही असं. आम्ही आहे ना, आम्ही कशासाठी?
माझ्या सासरे काय बोलायला लागलं, माझ्या सासऱ्याला दांडा घेऊन माग लागती.
अरे बापरे, हे तर मग अति होतं मग.
हा, मग आता काय करू तुम्ही सांगा बरं. आता 2 वर्षापासून ही तकलीफ मी काढू राहिले.
काहीच करू नका, काहीच करू नका. मला सांगा, तुमची सासू फोन वापरती का?
हा.
फोन आहेत का त्यांच्याकडं?
माझ्या सासऱ्याकडे नाही, पण सासूकडे आहे.
अच्छा अच्छा अच्छा, बघ ठीक आहे. मी आहे ना तक्रार घेण्याच्या अगोदर आहे ना त्यांना फोन करतो मी. तुम्ही तोपर्यंत इथंच राहा. फोन नंबर सांगा मला, मी फोन लिहून घेतो. फोन करतो मी स्वतः का तुमची सुनबाई इथं आलेली आहे असं म्हटल्यावर ती आहे ना
पण मला लय आणीन हो, तिला माहीत झालं मी पोलीस स्टेशन आले म्हणल्यावर लय आणीन.
तुम्हाला इथं पोलीस स्टेशनला.
हा.
मग आम्ही काय कामाचे? रडू नका, रडू नका. तुम्ही नंबर सांगा त्यांचावाला, सासूचा नंबर सांगा. सांगा सासूचं नाव सांगा एकदा.
शांता
शांता. पुढं?
तोंडजोडे.
अहो तुमच्या सासऱ्याचं सांगा, पूर्ण नाव सांगा ना.
शांता बाबुराव तोंडजोडे.
शांता बाबुराव तोंडजोडे. अंदाजे वय काय येईल सासूचं?
माझ्या सासूचं 36.
36. बरं. कुठं सर्व्हिस वगैरे नाही का? गृहिणी आहे ना?
हा.
ठीक आहे. आणि एक माहितीसाठी सांगा, सासऱ्याचं पण नाव सांगा. बाबुराव
बाबुराव लक्ष्मण तोंडजोडे.
तोंडजोडे. ठीक आहे. आणि तुमचं सांगा.
माझं काजल तोंडजोडे.
काय? काजल तोंडजोडे. तुमचं वय किती करू?
माझं 23.
23. आता आहे ना सासूचा फोन नंबर सांगा.
घ्या 88.
88.
परत 88.
अच्छा, 88 23 61 62.
23.
ठीक आहे. लावू फोन मग?
हा.
ठीक आहे. ही साधी कंप्लीट लिहिली मी.
का म्हणून?
ऐका ऐका, कामून नाही, समजून समजून उमजून सांगितलं ना.
म्हणजे साहेब तुम्ही बी मला सपोर्ट नाही करीना का?
ऐका ऐका, सपोर्ट करू राहिलो. साधी कंप्लेंट याचा अर्थ तुम्हाला अन्याय अत्याचार करू राहिलो असं नाही.
हा.
या गोष्टी कागदी घोडा नाचल्या मॅडम. काय आहे, कोर्टामध्ये 10-10 20-20 वर्षे तक्रारी होतात आणि जी काही निकाल लागत नाही, काही नाही, तोपर्यंत माणूस म्हातारं होऊन जातं.
नाही नाही, मला इडच राहायचंय माझ्या सासूच्या आणि त्यांच्या इडं.
त्याच्यापेक्षा हा बस बस बस, आता तुम्ही शांत बसा, मी फोन लावतो.
काही झालं, माझा जीव जरी गेला तरी मी घर सोडून जाणार नाही.
वा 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 वा, मग कशाला तुम्ही कंप्लेंटची गरजच नाही. तरी पण मी आमना सामने आहे ना, तुम्ही आल्या पोलीस स्टेशनला ना तर मी सासूला समजून सांगतो.
हा.
हां,
हा.
जाती रिंग. हा, आता तुम्ही एक शब्द बोलायचा नाही मध्ये. हा, तुमचं नाव काय? काजल ना? हॅलो,
हॅलो.
शांताबाई तोंडजोडे आपणच का?
हो, मीच बोलते. कोण आहे आपण?
अहो पोलीस स्टेशनमधून बोलतो मी, घुगे दादा.
हा का?
मला सांगा मॅडम, तुमच्या सुनाचं नाव काजल आहेत का?
हो, आहे ना दादा, काजलच नाव आहे.
आणि काजल माझ्यासमोर उभी आहे, म्हणजे पोलीस स्टेशनला आली तुमची सुनबाई तुमच्या विरोधात तक्रार द्यायला.
माझ्या विरोधात?
होय.
अरे बापरे, काय झालं?
काय झालं आता? आता हे सगळं काही फोनवर सांगू का मी? तुम्ही ताबडतोब इथं या पोलीस स्टेशनला.
बरं बरं दादा, येते येते.
आणि येताना एकटे येऊ नका, तुमचे मिस्टर आहेत ना.
हा हा.
तिचं म्हणणं आहे मला सासू सासरे त्रास देतात.
बरं बरं.
तुम्ही
नाही, सासरे नाही देती, सासूच.
शांत बसा. हे बा मधीच बोलू राहिले बरं, ती खूप संतापलेली आहे बिचारी. तुम्ही दोघं जण या बरं नवरा बायको पटकन.
लगेच आलो दादा आम्ही 5 मिनिटात.
ठीक आहे, ठेवतो फोन मग. या.
हा.
ओके, आल्यावर बोलू.
हम्म.
ठीक आहे, येत आहेत म्हणे.
पण दादा, जर कधी माझ्या सासूने मला इकडं आणलं मग मी काय करू?
हं. आम्ही कशासाठी आहे?
मी लय घाबरते माझ्या सासूला.
ते घरी घाबरायचं आणि आता सुद्धा घरी सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही, त्याची गॅरंटी आम्ही देतो. येतीलच ते आता.
ओ, काय करू राहिले तुम्ही?
काय पाणी पाहिजे का?
ते काय पाय पाहायचं राहू द्या.
काय?
पोलीस स्टेशन मधून फोन आला होता.
काय?
अहो ती आपली सूनबाई काजल पोलीस स्टेशनला गेली, आपल्या नावाची कंप्लेंट दिली. त्या साहेबाचा फोन आला होता, आताच्या आता ताबडतोब पोलीस स्टेशनला या म्हणून तुमच्या सुनानी कंप्लेंट दिली.
हा. का बरं दिले काय?
अहो काय बाई, आताच्या पुरींना तर बोलायचा दर म्हणे. काय बाई, सकाळी दोन चापटी मारल्या फक्त.
कोणा
का ग म्हणले, लग्नाला 2-3 वर्ष झाली.
तो मारले का? ते तुझ्या आईची आवताच जावा तू शिकायचं. तुला लाज आहे का लाज? लाज आहे का तुला लाज?
अहो चापटी म्हणजे इरे असं आपण आपल्या पोरीला कसं मारतो तसं मारलं, आपल्या पप्पीला मारितो असं.
मग ती आपली पोर आहे का? सोनेल ती.
आता सून म्हणजे पोरच राहते ना.
हा बरोबर.
बरं ते जाऊ द्या, चला पोलीस स्टेशनला तुम्ही.
नाही तू ना आता तरी ठेसायला पाहिजे, तू ठेसायला लागेल साहेबाला.
ते राहू द्या.
चला आता.
काय बोलू राहिले या बाई त्या साहेबासमोर नीट.
हा नाही नाही आज तू चालत आता. हा पोरीला त्रास दिला सोन बायला, आता ती गेली जग मारून पोलीस स्टेशनला.
बरं मी काय म्हणते, त्या साहेबाला काहीतरी समजून सांगा, चला.
तो मिळते मला त्रास ना आता. हा
मला लय भीती वाटू राहिली खरंच, माझी नुसती थरथर चालली.
अहो आमच्यावर भरोसा आहे का? भीती वाटत असेल ना तर जा मग घरी.
नाही, तुमच्यावर विश्वास आहे म्हणून ते इथपर्यंत आले.
मला आहे ना मॅडम घडी घडी बोलायला लावून जाऊ नका, तुम्ही शांत बसा एकदम.
आले आले आले.
आले का?
नमस्कार.
नमस्कार बाबूराव, आपणच का?
इकडं पाहिजे ना. हो बाबा मी शांत बायको आहे माझी.
आणि शांता मागाशी आलं लक्षात, ते मागाशी फोन केला होता मी.
हा.
ही कोण आहे तुमची?
सुन बाई.
सुनबाई आहे का? बरोबर आहे का मॅडम? थोडं असं जवळ या. अहो तुम्हाला आता आहे ना, तुम्ही समजदार दिसतात बाबूराव. अहो एक 10-15 वर्षापासून काय पोझिशन झाली, मुली भेटाना मुलांना, काहींचे लग्न होणे राहिले. मी तो म्हणतो तुमचं भाग्य चांगलं का तुमच्या मुलाला इतकी सुंदर बायको भेटली आणि तुम्ही कुशल तिला मारझोड करतात म्हणे.
दादा, आमची काय फिर्याद दिली तिने, कुठं चुकलो आम्ही सांगा बरं.
हे पाय, सासू सासरे मारतात.
पण का मारतात का का कशाने?
सासरे नाही, सासूच मारिती.
अच्छा अच्छा, सासू मारती म्हणे.
काय कारण?
सासऱ्याबद्दल त्यांचं मत चांगलं आहे.
अहो दादा, माय पोटच्या पोरी सारखी तिला वागणूक देते, कधी पाच बोट लावले नाही, काय कावटाला करीती, पोलीस स्टेशनला काय येते, म्हणजे आमचा काय बोलायचा बी हक्क नाही काय?
नाही
नाही बोला ना.
हा मग.
नाही साहेब, खोटं आहे. जिथे उपटू उपटू मारलं हो मला. या बा, या साईडला फार टक्कल पडलंय मला. या बा.
काय प्रकार आहे हा? हे बघा मॅडम, मला आहे ना खरं बोलणारा बाई बाई माणूस असो नाही तर दादे माणूस असो, आम्ही आरोपी पटकन ओळखतो.
अहो
मारा बोला तुमचा अधिकार येतो. जी चुकती ना आपल्या मुलीसारखी असती सून, सुनासारखी सून असती, मुलीसारखी सून असती, परंतु तुम्ही खोटं बोलू नका. हे बघा तिथं 2-3 केस उपटलेले दिसतात आणि मला माहिती आहे बाई माणूस काय अशी फायटिंग नाही करीत, केसच उपटीत असती. बरोबर आहे ना बाबुराव?
काय आपल्याला नाही माहिती बाबा.
नाही अहो तुम्ही सासरे घरात नाही राहत का?
बाबा इकडं बाई माझी सासू इकडं
अहो पण काय कंप्लेंट केली तिने?
मार
चावली. ते बा किती लाल लाल झाले, बा केवढी चावली पा.
सांगा बरं आता. हा
अहो नाही हो दादा, चावेल नाही मी काहीतरी आपलं काय का खोटं नाटक सांगते पोलिसांना. हा कवा चावले मी तुला?
मग हे काय झालेले?
मग हे काय बा साहेब आबा.
हा दात लागेल आहे ना. तुम्ही असं प्रत्यक्ष मॅडम असं धरलं सर ना, असं चावलंय ते दिसतं त्याच्यात.
ओ चावशान साहेब तुम्ही बी.
हा
काय दादा तुम्ही बोलू राहिले पाहो आता ये शोभत का बरं हिला सांगायला काही बी? हा?
शोभत का काय किती खोटं बोल राहिले आता तुम्ही.
काय तुला काय छळलं म्या?
मारती 2 वर्षापासून मारित ना मला सारखं.
हा? कवा मारलं तुला? का वरून मारलं?
कवर तुमचा त्रास सहन करू मी?
का वरून मारलं तुला? हा?
लेकरू भाव होत नाही ते काय मा हातात आहे का मग?
बरं तुम्ही सांगा मला दादा, तुम्हाला आहे का नातवंड पातवंड पोरं सोरं बायको आहे ना? आहे का नाही मला सांगा.
आहे आहे.
आता तुम्ही सांगा दादा, आमचं पेटलं तर येणार नाही. बंगला म्हणू नको, गाडी म्हणू नको, जागा म्हणू नको, जमीन म्हणू नको, गाया म्हणू नको, शेळ्या बकरं म्हणू नको, एवढी आमची इस्टेट आहे.
बरोबर. म्हणजे श्रीमंत पार्टी बा तुम्ही थोडक्यात.
हा मग एखादा वारस नको का? तुम्ही सांगा. 3 वर्ष झाले या बाईला, हिला अजून लेकरू बाळ होईना. लग्न झाल्याच्या नंतर आम्ही म्हणलं जाऊ दे बा वर्षांनी होईल, 2 वर्षांनी होईल, तिसरं चौथं वर्ष चालू झालं, अजून तिचं पोट पाणी पिकाना. आम्ही कवर हा कवर दम काढायचा आम्ही सांगा ना.
तिसरं चौथं नाही, अडीचच वर्ष झाले मा लग्नाला.
तिच्या बरोबरच्या पोरांचे लग्न झाले, मा पोरांच्या पोराच्या बरोबरच्या त्यांना 2-2 पोरं झाले, मग आमचा आत्मा झुरत नाही का? का हो? हा मग आम्हाला वाटतं ना आमच्या एकच वानिकिनीचं पोर आहे, आमच्या इस्टेटीला एखादा वारस हो, काय हो, पोर हो, पोर हो, काय का होईना, पण मग झालं पाहिजे ना.
मग आता ते मा हातात आहे का?
याच्यात काय चुकलं आमचं? हा त्याच्यावरून 2 शब्द बोलले असेल, मग हिने का लगेच येऊन पोलीस स्टेशनला, हा
दोन शब्द नाही साहेब, सारखे माझ्या महापोराला दुसरी बायको करायची आणि तू घरातून निघून जाय, जीव देऊन टाक,
लगेच पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायची का तिने?
हे बरोबर आहे का? धमकी देतात का तुम्ही तिला?
नाही तर मी तुला मारून टाकीन म्हणे
काही धमकी नाही दे दादा,
धमकी देतात का?
इथंच.
काहीच मारून टाकेल, काही हे शब्द वापरेल नाही मी दादा. फक्त एवढा शब्द मी म्हणले, बाई या बा तुम्हाला सांगते दादा, नको नको तसे दवाखाने पाहिले, बाबा भक्त पाहिले, तिला जिडं नाही तिडं 3-4 वर्षात फिरवलं, फिरवलं का नाही हो? हा तुम्हाला सांगते आतापर्यंत 7-8 लाख रुपये असे निघून गेले आमचे, तरी हिला काही काट पोट होईल.
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना. तुम्ही तर स्वतःला श्रीमंत समजतात ना. 7-8 काय 10 लाख जाऊ द्या ना.
माझं म्हणणं असं आहे, एवढे पैसे
अहो 10 लाख जाऊ द्या, कोटी रुपये जाऊ द्या, पण
हा
साहेब
झालं पाहिजे ना दादा.
मग कशाला म्हणता 7-8 लाख गेले?
साहेब इकडे ऐका तुम्ही माझं. मा म्हणणं असं आहे का जर यांनी एवढे 10 एक लाख रुपये असे कर्ज केले ते एखादं दत्तक घेऊ शकतो आपण, नाही झालं तर.
बघा किती मोठ्या मानाची सून आहे तुमची.
आणि दुसरी गोष्ट नाहीच तर अजून
अहो मॅडम ती
अहो दादा लोक नाव ठेवत्या, दत्तक पोर घेतलं तू सून वांजुटीचं, तिला पोरच झालं नाही, लोकांचं घेतलं ते कुठं तो रक्ताच्या पोराच्या रक्ताचं आहे, आणि मोठी लय फिरती लय उच नाकाने फिरते.
दवाखान्याला खर्च करू परत.
अहो लोक नाव ठेवत्या दादा.
लोक
हा
आणि दुसरी सून केल्यावर नाही नाव ठेवणार का तुम्हाला?
मला सांगा, लोक
ती नाही तो सारखी राहणार, तिला होईल एखादा लेकरू बाळ.
पाहिलं का कसं बोलता?
ऐका ऐका ऐका, लोक आहे ना मॅडम, आपलं भांडणं मिटायला येणार नाही. भांडणं मिटायला कोण आलं? तुम्ही कोणाकडे आले? लोकांकडे गेले का?
अहो दादा, तरी माफ हो, एवढ्या दिवसापासून एक शब्दाने हिला बोलत नाही.
मला सांगा, तुम्ही लोकांकडे गेले का भांडण मिटायला?
हा?
तुमची सुनबाई कोणाकडे आली?
सांगा ना दादांना.
मला सांगा बाबुराव, तुमची सुनबाई भांडण मिटण्यासाठी तिला बिचारीला त्रास सहन होऊ राहिला तोपर्यंत करती. तिची सहनशीलता संपल्यावरच लोक पोलीस स्टेशनला येतात. मला सांगा आणि तुम्ही लोकांना काय घाबरता तो एवढे? अहो लोकांसारखा तर काय सांगावं, समाज आहे ना
तुम्ही आहो.
दोन.
इतका टुकार झालेला आहे. समाजाला कोणाशीच घेणं देणं नाही. शेवटी घेणं देणं कोणाला आहे? तुम्हाला सुनाशी घेणं आहे आणि सुनाला तुमच्याशी घेणं आहे मॅडम.
अहो दादा, ते सगळ्या गोष्टी फक्त म्हणायला राहते हो, पण आमचा जीव जुरत नाही का? आज आमची एवढी इस्टेट आहे, आमच्या मांडीवर नातू खेळावं वाटत नाही का हो?
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
हा मग
वाटतं ना, पण आहे ना ती एक म्हण माहितीये का तुम्हाला, उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तशी अवस्था झाली फक्त.
अहो किती दिवस दम काढायचा आम्ही?
अरे अहो मॅडम, आता तू होऊ द्या ना, 10-10 वर्षांनी मूलबाळ.
हा? 4 वर्ष होत आले लग्नाला.
आणि तुम्ही असं म्हणत्या आणि तुम्हाला नाही का लग्न झालं फार 5 वर्षांनी झाले ते. हा.
हा
सोनबाई सोनबाई, 5 वर्षात नाही झालं लग्न झालं आणि वर्षात पोरगा झाला आम्हाला.
मग
मला त्या कमळीनं सांगितलं
अच्छा,
कोणती कांबळी?
वरच्या आळी, वरच्या आळीची तिनं मला सांगितलं.
म्हणजे कांबळी काय पाहायला आली काय आम्ही काय करतोय काय नाही.
हा आता
हा,
पहा लोकांचं ऐका ती पाक.
अहो लग्न झालं आणि लगेच मला दिवस गेला का?
हा
हा का
हा, आणि लग्नाला वर्ष नाही झालं तर महापौर मांडीवर खेळलं लगेच.
खेळायला लगेच.
मॅडम, तुमच्या बाबतीत जे घडलं तेच सुनाच्या बाबतीत घडेल का? आता तुम्ही दोघी स्त्रिया आहेत.
आता आम्ही धरला ना दम, 3-4 वर्ष दम मारला ना.
नाही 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 नाही, ऐका ऐका ऐका,
बरं सोनबाई सोनबाई, आता तुमचे एवढे भांडणं झाले सास सुनाचे, कमीत कमी मग सासऱ्याला सांगायचं.
मामा किती दिवस सहन करू?
हा हे चुकलं तुझं मला, हे चुकलं.
हा, तू डायरेक्ट पोलीस थांब.
तर डायरेक्ट पोलीस स्टेशनला आली ना तू. अहो तुम्ही प्रतिष्ठित माणसं, श्रीमंत माणसं, पोलीस स्टेशनला जाणं म्हणजे काय वाटतं समाजाला, काय वाटतं?
हा.
साहेब, मी तुम्हाला मगाशी सांगितलं नाही का, मा सासऱ्याच्या मागं दांडा घेऊन लागती माझी सासू. मा सासरा काय करणार आहे?
मग ते सांगत बसले की नाही, ते सांगत बसले
मग आता
हो
का
किती दिवस हा खोटं व्हावा?
सांगितलं सांगितलं.
काय?
मला सांगा, खरं बोलणं हा गुन्हा आहे का? खरं बोलणं आहे ना, तुमची सुनबाई खरं बोलती आणि खरं बोलणार माणूस
अहो पण आम्ही नवरा बायको आहे ना, आमचं काही दांडा घेऊन येतं.
साहेब, तो आमच्या घरातला प्रश्न आहे का ग?
हा
तू काय
म्हणजे तुम्हाला हे मान्य आहे का काही तुमची मंडळी तुम्हाला दांड्याखाली हाणती आणि ही काय म्हणती?
काय नाही नाही, मी दांडा काढतोय. ते सोनबाईचं काय काय ते काही बोल. सोनबाई आज कोण होईल का नवऱ्याला कोणती बायको मारेल का? हा
मग ती काय खोटं सांगू राहिली का?
घरातली इज्जत रस्त्यावर आणून राहिली काय तू?
म्हणजे मामा तुम्ही घेतले ना तुमच्याच बायकोची साईड,
असं नाही ना सोनबाई, तू आज काय काही सांगायचं पोलीस स्टेशन जाऊ.
अहो बाबूराव, ती सुनबाई म्हणी माझा सासरा खूप चांगला आहे, माझी साईड
म्हणजे मला खोटं करू राहिले तुम्ही आता.
अहो
घेती, पण माझी सासू आहे ना त्यांना दांड्या खाली हाणती म्हणी.
काय होतं नवरा बायकोचं भांडणं होतं जरा घरात.
होतच राहते, त्यालाच नवरा बायको म्हणतात.
हा
अहो आमचे सुद्धा होतात. आम्ही जर मस्त कडक कपडे घालून इथे इथे रुबाब आहे, पण कधी कधी नवरा बायकोचं भांडण होतं.
ते काय काय झालं, थोडस मी तिच्यावर तापलो, तापलो मग ती तापली माव.
हा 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 बर,
मग तिने काय केलं, ते घरात मुसळ होत, ते मुसळच काढलं माव.
अच्छा अच्छा, असं ते कुटळायचं. हा हा,
हा मग मी पळालो घराच्या बाहेर, सोनबाई होती दोन दूध.
अच्छा अच्छा, म्हणजे सुनबाईने पाहिलं ते, बरोबर बरोबर.
हा आणि मा मागे लागली होती मुसळ घेऊन.
अच्छा अच्छा,
तिचं काय चुकलं सोनबाईचं, तिला बरोबर सांगितलं.
मला सांगा बाबूराव, रोज नाही मारीत ना?
कसं आहे, मला दिवस काढायचे, मला दिवस काढायचे ना
काय म्हणले? काय दिवस काढायचे तुम्हाला?
घरामध्ये आपल्या.
अहो मॅडम, दिवस काढायचे म्हणतात याचा अर्थ तुम्ही त्यांना मुसळाखाली हाणायचं असं नाही होत बरं.
बरोबर, तुम्ही आता आहे ना घरी चला.
एकदा अहो
काय
घरी देते ना तुम्हाला चहा पाणी करून, घरी चला ना.
का परत मुसळ काढीत घरी जाऊ?
म्हणजे धमकी नका देऊ बरं का तुम्ही.
पाहिलं का किती घाबरतो माझा सासरा.
बाबुराव मला सांगा, एकदाच मुसळा खाली
साहेब बाबा, मी ना थांबत वाटलं, मी घरी जात नाही वाटलं.
नाही हो, नाही नाही नाही. हे बघा मॅडम, तुमच्याबद्दल दुसरी केस व्हायची शक्यता आहे बरं का.
जाऊ दे बा, आता काय करू? मी ना थांबत शांत.
हेच कंप्लेंट देतील पुन्हा, असं नका करत जाऊ, समजून उमजून घ्या थोडस. आता आहे ना साधी केस लिहून घेतलेली आहे मी.
मला काळीज लगेच धडधड करायला लागलं साहेब.
हे बघा साधी केस लिहिलेली आहे, याच्यामध्ये ना ऐका, समजोता म्हणून आता इथून पुढे आम्ही एकमेकासकट भांडणार नाही, अशा दोन ओळीचा मजकूर लिहितो.
तेव्हा
बाबुराव मान्य आहेत ना?
घरी गेला मुसळाच मला परत.
हा, अहो आम्ही कशासाठी मग मुसळ काढला ना, तुम्ही मुसळ खाऊन घ्यायचं.
अहो येऊन देईल का मला पोलीस स्टेशनला?
अहो मुसळ बिंदास खाऊन घ्या. माझा फोन नंबर घेऊन जा तुम्ही आणि फोन करा मला, मग आम्ही गाडी घेऊन येतो आणि मग काय यांना कसं टायर मध्ये घालायचं.
हा हा का? हा. नाही, मग हिला तुमचं मुसळ दाखवा मध्ये घालून.
हो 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 हो, त्याची काळजी नका करू. पण आता हे मान्य आहे का सुनबाईची तक्रार मी लिहून घेतलेली साधी?
हं.
शांता मॅडम.
तुम्हाला एक सांग का दादा, तिने आम्हाला पोलीस स्टेशनची पायरी दाखवली ना, आम्हाला इसूनच नकोय.
हा हा,
महापौरला मी दुसरी बायको करून
अरे
पाहिलं का त्याला
आणू.
अरे अरे अरे, काय बिघडलं पोलीस स्टेशनची
बाणच पाहिलं आता.
नाही नका, नाही नका.
पायरी?
अहो घरातले भांडणं तिचा वाट्यावर आणती म्हणजे ती का सून म्हणाव का?
आणि मानावराला अशी धमकी द्या त्या.
ती का खानदानी का? ती का खानदानी का? हा, सासऱ्यांची इज्जत पोलीस स्टेशनला आणती.
पाहिलं का मा कांदा काढू राहिले आता.
हा, अहो घरातल्या गोष्टी चार भिंतीच्या आड मिटवायच्या राहते, ही लगेच उठली सुटली चाली.
मॅडम त्याच्यात काही इज्जत घे.
कवर मिटू कवर मिटू, 2 वर्ष आले ना फार सारखं मारी त्या.
हा, कुशाला आली बुरकाळत इकडं, बुरकाळत आली, तुला लाज नाही वाटली?
मी नाही बुरकाळत आले.
तुला आमच्यापाशी दिवस काढायचे का?
मी काय बोललो काजल,
तुला पोलीस
हो
शांत बस.
स्टेशन
ना, नान मरणं चुकल का सुन बाई, सांग बरं आता. हा, शेवटी सासूच्या आता काही नांदा लागेल ना तुला. आता पोलीस स्टेशनला आली तरी पोलीस स्टेशन का आपल्या घरी पाहिलंय?
नाही नाही, मा आता खाली नकोय मला. ती सोन्याची तर मला लागत नाही. हा, सोन्याची तर लागत नाही मला.
नाही नाही, पोलीस स्टेशन का आपल्या घरी पाहिलंय, बरोबर नाही?
आणि मी तुमच्या लेकाला दुसरी बायको होऊन देत नाही. हा जा काय करे.
हा, तू कशी होऊन देत नाही पाहते ना मी.
हा कायद्याने गुन्हा आहे, कायद्याने कायद्याने लढा ना मग.
हा, कायदा कायदा आम्हाला नको शिकू.
हा
तू आली झिंगी आम्हाला कायदा शिकवायला.
नाकाच्या शेंड्यावर राग सून बाई तवाले थोडं थांबायचं.
हा,
मग काय मानावराला दुसरी बायको करून आणशील तुम्ही, मी पाच बसू वाटा वाटा तुमचा मार बी खाऊ.
ए तसं घडणार नाही, आम्ही कशासाठी इथं?
मग करून द्यायची नसेल तुला परतोर होत सांगायचं.
आम्हाला आम्ही कवर ही पांढरी पाल सांभाळायची.
हा?
हा, ही खाट, हे खाट जनावर कवा सांभाळायचं?
मग आधीच करायचं नव्हतं ना मला, आधीच करायचं नव्हतं ना.
हे खाट जनावर हा
तुम्हाला कोण म्हणलं होतं उदू उदू करा आणि मला करून आणा.
करून आणलं. आम्हाला काय माहित होतं ही अशी निघणार ही खाटी गाय, आम्हाला माहित नव्हतं ना.
ओ ओ जरा शब्द नीट वापरा.
का गा शांते, लग्न झालं ते 3 महिन्याचं काय होतं म्हणा.
या बा, तुम्ही काय पुढचं आता बोलू नका. काय 3 महिने काय नाही खोटं बोलली मला.
तूच म्हणली होती मला.
म्हणा आता म्हण मला दिवस गेले, काचे दिवस गेले, काच काय
हिनं गोळ्या खाल्या का मग?
मी रिकामी नाही खोटं बोलायला.
झालंय? हा, हिला काच काय होतं पोषण काशी हिला.
हा हा
हा, ही अशीच राहील
बरं झालं का तुमचं भांडून? काय करायचं हे सांगा पटकन.
पाहिलं का साहेब, मग काय झालं भोक नाही पडते का असं बोलल्यावर?
पांढरी पाल इकडे आली पोलीस स्टेशनला.
मॅडम तुम अरे बिघडलं कुठं मॅडम? काय बिघडलं? पोलीस स्टेशनला आले आणि काय वाईट घडलं का?
काय वाईट म्हणजे
उलट
अहो आम्ही आम्ही राय साहेब पोलीस स्टेशन पायरी चढेल नाही अजून.
आमच्या इकडे जिवारी बाण लागला. मग आजपर्यंत आम्हाला कोणी पोलीस स्टेशनला आणलं नाही.
हा.
साहेब एखादी जर असते ना अनाडी ती यायच्या याच्या पायी त्रासा पायी एखादी जीव देऊन टाकला असता. पण मी हुशार, मी म्हणलं नाही जाऊ दे, म्हणलं आपण
नाही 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 नाही,
जाय जाय जीव दे तिकडे, तो आई बापाच्या इकडे जाय, तिकडे जीव दे.
तरी पोलीस कंप्लेंट जाऊ.
इकडे आमच्या घरी नको देऊ.
अहो ऐका, हो ऐका मॅडम, ऐका तुम्ही.
इकडे आम्हाला का फाशीला देते काय जीव देती? हा,
मला खेटर आडला जीव द्यायला. मी तुम्हाला मध्ये टाकीन पण मी जीव देणार नाही.
येऊ दे मामुलाला, त्याला डायरेक्ट सांगते हिला ठेवू नको.
सुनबाई बाय मी काय
हा, हिच्यापासून आपल्या जीवाला धोका आहे म्हणून हिला ठेवू नको.
हा हा.
सुनबाई मला नको टाक मध्ये बरं का. तो सासरे टाक पण मला नको
हे बघा सुनबाई, सासरा चांगला आहे तुमचा,
हा,
मला नको टाकू. मी काय कारण
समजदार आहे, समजदार सासरा आहे.
मला टाकू दे ना, मला टाकू दे मधी.
पण मला काय समज मी बोलेलच नाही सुनबाईला काही. तू तिचे केस उपटले ना?
हे बघा मॅडम, खरा आरोपी तुम्ही आहे बर का.
तो केस उपटले तिचे?
तिला लाज वाटते का पोलीस स्टेशनला यायला?
हा?
हा
अहो मी
पर केस उपटोस तो अगे काय चाहते
बरोबर, थांबा आता तुमच्या पाहते मी
आणि डस हाताला डसलेले बाबूराव, हे बघा ना,
मग?
घरी गेल्यावर पाहते.
हे बघा ना, हाताला
या बा या बा.
हा, सुनाला बोलायचं सोडून मला बोलू राहिली का ती?
डसलेले. पण तुम्ही घरात राहतात का कुठे बाहेरच भटकतात?
अहो मी बाहेरच राहतो, बाहेर उद्योग राहतो.
आणि वरून पोलिसांना
मग
माझ्या सासूला घाबरत म्हणून 24 तास बाहेर राहते पडेल ते.
सांगू राहिली, पोलिसांना सांग,
आता तुम्ही राहता बाहेर 24 तास?
ही एकटीच एकटीच घरी राहते.
नाही नाही, सुनबाई जर घाबरून 24 तास बाहेर जर राहिली तर तुम्ही काय म्हणशाल, आमची सुनबाई बाहेर राहते. आता तुम्ही माणूस आहे, गडी माणूस आहे म्हणून बाहेर राहतात बायकोच्या धाकानी, तर तुम्ही बी धाक पाळू नका बरं का मॅडम, तुम्ही पण त्रास देऊ नका.
आता तो गडी माणूस आहे.
वरून सुनाला फुगू राहिला ना.
आणि तू बी इथून पुढे आहे ना जास्त वटवट करू नको. आज नाही उद्या नाही, 4-5 वर्ष वाट पहा. मी स्वतः तुम्हाला आहे ना
पोर काढून द्यायचं का?
पोरं काढून द्याल का नाही बाबा, पोरं काढून द्यायचा रस्ता सांगल.
मग? हा हा.
म्हणजे भारी भारी डॉक्टरचे पत्ते आहे माझ्याकडं.
अहो मशीन डावली साहेब, लई मुंबई पर्यंत नेलं, पुण्यापर्यंत नेलं.
नाही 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 नाही, 2-2.5 वर्षामध्ये काही होत नाही
हा,
उपचार नाही केलेला हिंडवली तर तुम्हाला नातू लागत म्हणून तुम्ही हिंडवलं.
मॅडम, तुम्ही घाई नका करू. अहो 10-10 वर्षांनी मुलं बाळ झालेले.
खर्च भरपूर केला आम्ही बघ, साहेब खर्च भरपूर केला.
बरं या कंप्लेंटचं काय करायचं?
खर्च भरपूर केला आपण.
कोर्टात जायचंय तुम्हाला? मी काय म्हणतो, ही तुमचं मचमच नका करू, पोलीस स्टेशन मिटून घ्यायचंय ना, मग इथं सही करा,
नाही नाही, कोर्टात खाली इकडेच राहू द्या हो, आता काय कोर्टात हा चालेल जातील दिवस जाऊ दे घरी.
सुनाची बाजू घेतो, वरून सांगतो हवालदाराला
सही करा.
साहेब ती बाई घरी गेल्यावर मला लय आणीन.
हिला जेलमध्ये टाका, मला नका टाकू.
अजिबात नाही अंडा ती बाई नको म्हणून नीट बोल, तुझी सासू येती.
हा पण आनंद ते मला माहितीये.
मग आता थोडं तिच्या बाजूने बोलावं लागत.
मला सांग काय म्हणती तू त्यांना?
हा, तिच्या बाजूनी खसखटायला टाकायची ना.
आत्या म्हणते.
ऐका हो सुनबाई, तुम्हाला काय म्हणती घरी, काय म्हणती तू घरी त्यांना?
थांब, मी बिल घेतो आता, मी बिल घेतो थांब. हा, काय
आत्या.
आणि ती आता तुला काय म्हणती? काजल.
हा मामा.
यांना काय म्हणती तू? मामा. मामाच म्हणायचं, अरे कारे करायचं नाही. आणि झालं काही तर गपचिप मला फोन करायचा,
या बाय सोनबाई साहेब
आणि कोणाला न विचारता पोलीस स्टेशनला नाही यायचं. अहो हेच तुमचे पोलीस आहे, हेच तुमच्या पाठी राखे, लक्षात आलं का?
साहेब साहेब सुनबाई मी सांगतो सुनबाई तुला अजून 6 महिन्याचा वायदा देतो. 6 महिने तुला जर पोस झालं तर घरात राहायचं नाही तर डायरेक्ट पार्क.
हो हे बोलणं कायद्याला धरून नाहीये.
नाही नाही साहेब नाही नाही माय बायको म्हणली तेच बरोबर आहे.
हा
बरोबर आहे साहेब, आम्ही नाही खाट जनावर सांभाळायला रिकामं नाही.
हा नको नको.
हा,
ऐका ऐका, जनावर नका समजू, जनावर म्हणू नका तुम्ही, तुम्ही जनावरासारखं बोलू नका मॅडम.
आमच्या मांडीवर नातू खेळला पाहिजे, आमच्या इष्टीला वारस आला पाहिजे.
ना तू कवा खेळवायचं आम्ही कवा पाहायचं का बोकाटी घ्यायची ती इष्टी का आम्हाला
हा,
अहो भेटेल ना,
कवा
एवढा एवढा आम्ही रक्ताचं पाणी कमवून इष्ट कमावली कोणासाठी?
आमच्या दोघात एखाद्या बेला कवा पाहू आम्ही हा नातू.
हा हा,
दमदारा दमदारा भांडा
मी काय एखादी मशीन नाही तुम्ही सांगितलं लगेच निघलं ते बाहेर.
आम्हाला बाकीचं माहित नाही दादा, आमची बी फिर्याद लिहून घ्या.
हा या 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 या
हिला हिच्या माहेर आम्ही काढून देणार नाही. हिला काय झालं कमी जास्त त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही.
जर नाही. हा
हा, आणि आम्हाला दुसरी दुसरी महापौरला बायको करायची, संपला विषय.
नाही नाही, तुम्ही जबाबदार नका राहू ना.
हा
हा, तिकडे तू 17 कंप्लीट दे मग,
तुम्हाला कायदा कळतो ना. दुसरी दुसरी
अहो कळत कळत.
आम्हाला सगळं कळतंय,
दुसरी बायको कधी कराल तुम्ही?
हा
त्याची फारकत झाल्यावर.
हा हा
फारकत द्यायची का तुला?
मला द्यायचीच नाही मनावर फारकत.
ते आमच्या आम्ही पाहू.
काय पाहणार?
अगं ती आपल्या पोराचा माज मूड राहिली.
ती काय माझ मोडी ती तिचा माज मोडीते ना, नुसतीचा माज मोडीते.
मग ती फारकत देऊ नाही राहिली.
ए मूर्ख सारखं करू राहिले तुम्ही.
हा,
फारकत झाल्यावर दुसरं लग्न करता येतं हे तर माहिती आहे ना. एवढ्या एवढ्या पोराला कायदा कळतो ना.
चला हो घरी, आम्हाला नका कायदे शिकू. हा, ते तुमचे तुम्ही
मग याचं काय करायचं?
राहिला पाहिजे राहायचं.
मिटा. ती फिर्याद द्यायला आली होती ना, तिचं मिटवा तुमच्या तुम्ही.
हा हा, आम्ही द्यायलाच नाही फिरत तुम्हाला.
आमची चूकच नाही तर आम्ही काय येडं थांबायचं? हा,
ठीक आहे ठीक आहे, पण तुम्हाला पोलीस या नात्याने सांगतो, आता जर त्रास जर दिला तुम्ही डबल
इकडे.
आम्ही 6 महिने वाट पाहणार आहे.
आणि डबल तर
6 महिन्यानंतर आम्ही ना आम्हाला काय करायचं ते करणार आहे. चला हो.
ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही या.
साहेब आता तुम्ही सांगा, ते गेले निघून, त्याचा काय माझ्या संग काही संबंधच नाहीये. मी कस काय मानावरच दुसरं लग्न होऊन देईना?
बरोबर बरोबर, पूर्ण सपोर्ट राहील माझावाला, वैयक्तिक राहील. माझा नंबर घेऊन जाय. आणि आता आहे ना दुसरी तक्रार जर दिली, दुसरी तिसरी, तर मग त्यांना टायर मध्ये घालून चोपितो. हा
तुम्हाला सांगते साहेब, फार माझ्या अशा जिट्या धरून आणि त्या नरड्यावर पाय काय द्या, त्या मारून टाकायची धमकी द्या.
नाही नाही नाही,
त्या एकदा तर साडीने गाळा आवळला होता मावाला.
आता आता करणार नाही. आता आहे ना त्यांना चांगलं बोललो मी. आणि तू जे केलं ना बेटा, कंप्लेंट द्यायला आली ना, बऱ्याचशा स्त्रिया आहे ना कंप्लेंट द्यायला येते नाही, सहन करतात करतात आणि एक दिवस आत्महत्या करून घेतात. त्याच्यामुळे पोलिसांच्या डोक्याला, समाजाला खूप ताण होतो. तो ये तू आता काळजी करू नको. आणि अजून जर त्रास जर दिला तर मला फोन कर, मी स्वतः वैयक्तिक येईल तुझा. हा? येऊ शकते तू, चला.
येऊ का साहेब मग?
हो या या, ओके.
धन्यवाद.
काय झालं, काय घमेंडी बाया असतात सल. हा 6 महिन्याच्या आत आता ते काही काही सर्व्हिस बिर्विस लागायची, काही काही माल विकायचा आहे का काही फायदा व्हायचं मूल बाळ. आता ती बाई असून किती टाईट बात करीत सुटले राव. हा कमाल झाली. कशा कशा विचाराच्या स्त्रिया असतात समाजामध्ये. हा 6 महिन्याच्या आत झालं तर ठीक, नाही तर माझ्या मुलाला मी दुसरी बायको करील. आणि बायका काय वाटव पडल्या का तिला हे आकलीचा पत्ता नाही का सध्या मुली भेटू नाही राहिल्या, पण श्रीमंतीचा गर्व. हा देव जाणे रे बाबा कसं होईल या समाजाचं.